नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्या अठ्ठेचाळीस जागापैकी परभणी लोकसभा मतदारसंघ आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ हे दोन लोकसभा मतदारसंघ उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांच्या या दोघांनाही महत्त्वाचे आहेत. कारण की मित्रांनो, हिंगोली लोकसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसत आहे. याचबरोबर परभणी लोकसभेमध्ये सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसत आहेत आणि त्यामुळे प हिंगोली लोकसभा व परभणी लोकसभा हे दोन्ही शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि हे दोन्ही बालेकिल्ले जवळपास एकनाथ शिंदेंना सुद्धा राखून ठेवायचे आहेत, याचबरोबर उद्धव ठाकरे यांना सुद्धा राखून ठेवायचे आहेत. आणि जवळपास आता ह्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परभणी व हिंगोली लोकसभेची निवडणूक झालेली आहे. याचबरोबर आता हिंगोलीमध्ये भावी खासदार कोण होणार, शिंदेंचा होणार का ठाकरेंचा होणार, ही परभणीमध्ये कोणाचा होणार, वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव येणार का, संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक्झिट पोलसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोठमोठ्या चॅनलचा एक्झिट पोलसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभा हिंगोली व परभणी लोकसभेचा जवळपास तालुकानिहाय कोणाला कित कोठे लीड आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण जवळपास सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये जिंतूर विधानसभा मतदारसंघ, परभणी विधानसभा मतदारसंघ, गंगाखेड मत विधानसभा मतदारसंघ, पाथरी, याचबरोबर परतूर म विधानसभा मतदारसंघ आणि घनसावंगी म विधानसभा मतदारसंघ. आणि मित्रांनो, परभणी लोकसभेमध्ये तीन तगडे उमेदवार आहेत, ज्यामध्ये महावि महायुतीचे महायुतीचे महादेव जानकर ज्यांचा रासप पक्ष आहे त्यांनी महायुती केलेली आहे, त्यामुळे महायुतीचे उमेदवार त्यांचं सी त्यांची निवडणूक निशाणी शिट्टी आहे. महादेव जानकर हे तगडे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे जे की मशाल चिन्हावर लढ लढवत आहेत लढत आहेत जे की संजय जाधव उर्फ बंडू जाधव हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवत आहेत आणि वंचित बहुजन आघाडी करून पसी पर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे रिंगणामध्ये आहेत आणि हे तीन बडे नेते नेते रिंगणामध्ये आहेत. ज्यामध्ये मित्रांनो, आता आपण जवळपास बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाला लीड आहे. तर मित्रांनो, परभणी लोकसभेचा पहिला विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे जिंतूर आणि एक्झिट पोलनुसार आणि आमच्या सर्वेनुसार जिकडे जिकडे आम्ही फिरलो त्यानुसार आम्ही असं सांगतोय की किंवा पोलनुसार सुद्धा असं सांगण्यात येते की जिंतूर विधानसभा मतदारसंघ संघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव, संजय जाधव उर्फ यांना इथे जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटण्याची शक्यता आहे अशी माहिती देण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो आता पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी आणि परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना लीड भेटत आहे अशी एक एक्झिट पोलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे माहिती. याचबरोबर गंगाखेड मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना थोडीफार प्रमाणामध्ये लीड भेटत आहे. परंतु आता इतर जर बघण्याचा प्रयत्न केला तर पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना सिट्टी या चिन्हावरील निवडणूक लढवत आहे या चिन्हावर आणि यांना या मत विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटताना दिसत आहे. कारण की पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या समाजाचा जास्त फॅक्ट पडणार आहे त्यामुळे त्यामध्ये आणि जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महादेव जानकरांना लीड भेटताना दिसत आहे. याचबरोबर घनसांगवी घनसांग घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा घनसावंगी मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांना लीड भेटताना दिसत आहे. एकूण परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा जर घेतला तर जिंतूर, परभणी आणि गंगाखेडमध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना लीड भेटत आहे. याचबरोबर पाथरी, परतूर आणि घनसावंगी या विधानसभा मतदारसंघामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकरांना लीड भेटताना दिसत आहे. आणि एकं एकंदरीत परभणी लोकसभेमध्ये जर भावी खासदार कोण असेल तर असं आम्ही सर्वे केलेला आहे जनतेच्या मनामध्ये किंवा जनतेला विचारून किंवा विविध पोलनुसार जे का विविध मोठमोठे चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की परभणी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव हे खासदार होतील, पुन्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील अशी एक शक्यता आहे. तर मित्रांनो हा झाला परभणी लोकसभेचा एक्झिट पोल. आता आपण बघणार आहोत हिंगोली लोकसभेचा एक्झिट पोल. एकूण मित्रांनो हिंगोली लोकसभेमध्ये जवळपास सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये हिंगोली विधानसभा, कळमनुरी विधानसभा, उमरखेड व विधानसभा, वसमत विधानसभा, हदगाव विधानसभा आणि किनवट विधानसभा एकूण सहा विधानसभेने भरलेला हा हिंगोली लोकसभेचा मतदारसंघ. याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नागेश पाटील जे की मशान मशाल चिन्हावर लढवत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून लढवत आहेत. आणि याचबरोबर महायुतीचे बाबुराव कदम कोहळीकर जे की शिवसेना त्यांची निवडणूक निशाणी बाण आहे, जे की उद एकनाथ शिंदे यांचे यांच्याकडून लढवत आहेत. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण हे लढवत आहेत, प्रकाश आंबेडकरांची पार्टी आहे. मित्रांनो आता हिंगोली लोकसभेमध्ये कोणत्या भागामध्ये कोणाला किती सीट मिळणार हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो पहिला विधानसभा मतदारसंघ आहे हिंगोली आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटताना दिसत आहे असा सर्वेनुसार एक माहिती आणि आमच्या सर्वेनुसार एक माहिती सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बाबुराव कदम कोहळीकरां म्हणजेच बाबुराव कदम कोहळीकर म्हणजेच शिवसेने शिवसेना यांना लीड भेटताना दिसत आहे. याचबरोबर वसमत विधानसभा हा महत्त्वाचा विधानसभा आहे, विधानसभा मतदारसंघ आहे आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर जे की मशाल चिन्हावर आपली निवडणूक लढवत आहेत त्यांना वसमत विधानसभेमध्ये लीड भेटण्याची जास्त शक्यता आहे. याचबरोबर उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा नागेश पाटील आष्टीकर यांना लीड भेटताना दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघामध्ये मत मतदारसंघामध्ये मतदारसंघ म्हणजे हदगाव आणि हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बाबूराव कदम कोहळीकरांना लीड भेटताना दिसत आहे. आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे किनवट आणि किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये बाब नागेश पाटील आष्टीकरांना जे की मशाल चिन्ह चिन्हावर आपली निव निवडणूक लढवत आहेत यांना लीड भेटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकूण हिंगोली लोकसभेमध्ये जे की जनतेच्या मनातून जे काही एक्झिट पोल आलेला आहे, याचबरोबर विविध मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलचा एक्झिट पोल जे आहे ते त्यांचं असं सांगणं आहे की हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे भावी आपल्या जिल्ह्याचे खासदार होऊ शकतात आणि बाबूराव कदम कोहळीकर हे यांना पिछाडी दिसताना दिसत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिंगोली आणि परभणी या लोकसभेचा एक्झिट पोल बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मनामध्ये हिंगोली लोकसभेचा खासदार कोण आहे हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. याचबरोबर परभणी लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार कोण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, या एक्झिट पोलबद्दल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.